अय्यो, केवढा दिसतोय का वाघ? वाघ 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 तिथे बघ, पुढं दिसतोय का?
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यातील RAJGURUNAGAR या ठिकाणी दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या गुजरातमधील गोद्रा येथील आंतरराज्य टोळीतील 3 जणांना पुणे ग्रामीणच्या पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेतील पथकानं अटक केली. टोळीने आळेफाटा, मंचर आणि सिन्नर येथे गुन्हे केल्याचे तसेच शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ट्रकमधून 5 लाख रुपयांचे टायर चोरल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक खेड पोलीस स्टेशन हद्दीत गस्त घालत असताना होलेवाडी या ठिकाणी रात्री 9:45 वाजता एक टेम्पो उभा असल्याचं आढळून आलं. त्यामध्ये 5 जण होते. त्यांच्याकडे चौकशी करण्यात येत असताना त्यातील दोघे जण पळून गेले. त्यापैकी इरफान अब्दुल अमित दुर्वेश वयवर्षे 42, मोहम्मद अली हुसेन रेहमत वयवर्षे 21 आणि उमर फारूक अब्दुल सत्तार वयवर्षे 36, राहणार पोलंड बाजार, वाले पडिलिया नंबर 1, गोद्रा, गुजरात या तिघांना पकडण्यात आले. त्यांच्याकडे गज, रॉड, कटावणी, बॅटरी, लोखंडी धार असलेली पट्टी, कटर, चॉपर असा मुद्देमाल आढळून आला. त्यांच्याविरुद्ध आळेफाटा, मंचर, सिन्नर आणि अन्य ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले असल्याचं गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, खेड पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी सांगितले. पळून गेलेल्या दोघांचा तपास करण्यात येत आहे. या टोळीने आणखी कोणत्या ठिकाणी दरोडे घातले आहेत याबाबत अटक करण्यात आलेल्या तिघांकडून चौकशी करण्यात येत आहे. या टोळीने आणखी गुन्हे केल्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने आता तपास करण्यात येत आहे. चाकणजवळील काळूस तालुका खेड येथे शेतकऱ्यांची मोटार चोरून नेणाऱ्या दोघांवर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साईनाथ सुरेश शेलार वयवर्षे 19, राहणार चिंचोशी, तालुका खेड, जिल्हा पुणे व ज्ञानेश्वर तानाजी मदनुरे वयवर्षे 18, राहणार कुरुळी, तालुका खेड, जिल्हा पुणे अशी या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. संबंधित दोघे काळूस येथून शेतकऱ्यांची मोटार घेऊन पळून जात असताना स्थानिक नागरिकांनी त्यांना पकडले होते. चाकण पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाकणजवळील मेदनकरवाडी येथून एक 18 वर्षीय तरुणी राहत्या घरातून बेपत्ता झाली आहे. सारिका भीमराव इंगळे वय 18 वर्षे, सध्या राहणार मेदनकरवाडी, मूळ राहणार खामगाव, जिल्हा बुलढाणा असे बेपत्ता झालेल्या तरुणीचे नाव आहे. तिच्या वडिलांनी चाकण पोलिसात तक्रार दिली असून चाकण पोलीस पुढील तपास करत आहेत. चाकण औद्योगिक वसाहतीतील mahalunge गावाच्या हद्दीत राहत्या घरासमोरील मोकळ्या जागेत लॉक करून ठेवलेली मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट ही चारचाकी मोटार अज्ञात चोरट्याने लंपास केली आहे. या प्रकरणी mahalunge MIDC police ठाण्यात शैलेश महाळुंकर यांनी तक्रार दिली आहे. त्यावरून अज्ञात चोरट्यावर स्विफ्ट मोटारकार क्रमांक MH 14 GN 6748 हे वाहन लंपास केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर mahalunge पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. चाकणजवळील बिरदवडी येथून एक 21 वर्षीय तरुणी बेपत्ता झाली आहे. घराच्या बाहेर वाळत असलेले कपडे घेऊन येते असे सांगून घरातून बाहेर पडलेली एक 21 वर्षीय तरुणी अचानक बेपत्ता झाली. अंकिता रामदास घायतडक वयवर्षे 21, राहणार बिरदवडी, तालुका खेड असे बेपत्ता झालेल्या तरुणीचे नाव आहे. तर चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
चाकणहून छत्रपती संभाजीनगरकडे जात असलेल्या HP कंपनीच्या गॅस टँकरमधून रस्त्यातच हॉटेल आणि ढाब्यांसाठी बेकायदेशीररित्या गॅस भरल्या जाणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बाह्यवळण रस्त्याजवळ रंगेहात पकडले. या कारवाईत चौघांना अटक करण्यात आली असून मुख्य हॉटेल मालक फरार आहे. एक टँकर गॅस घेऊन चाकणहून छत्रपती संभाजीनगरकडे जात होता. चाकण तालुका खेड परिसरात HP gas कंपनीचा डेपो आहे. रस्त्यात केडगाव बाह्यवळण रस्त्यावर अनुराज टायर विक्रीच्या गोदामात टँकर थांबला. हे गोदाम राजू साबळे याचे आहे. त्याचे नील हॉटेल देखील आहे. या हॉटेलसाठी वापरल्या जाणाऱ्या व्यावसायिक टाक्यांमध्ये थेट गॅस टँकरमधून अवैधरित्या गॅस काढून घेऊन भरला जात होता. अशाच प्रकारे गॅसची वाहतूक करणारे टँकर रस्त्यातील हॉटेल, ढाबे येथे थांबून अवैधरित्या त्यातून गॅस काढून तो व्यावसायिक कारणासाठी वापरला जात असल्याचं पोलीस तपासात आढळून आलं. कोतवाली पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चाकण औद्योगिक वसाहतीच्या लगतच्या भागात बिबट्या सर्रासपणे दिसत आहे. पिंपरी बुद्रुक तालुका खेड या गावठाण परिसरात संध्याकाळी 8 वाजता बिबट्या दिसल्याचं स्थानिकांनी व्हिडिओ पाठवून कळवलंय.
मग बंगल्याच्या मागे 2 दिवस झाले येते ते.
ती येतेच.
मग
आणि ती येते मग पलीकडे जाते. आता काल सकाळचं मी बकराला बारकाला कोकराला पाला आणाय गेलो ना, ती पलीकडे कांजार आहेत ना, त्यांच्या तिथं त्या नदीच्या कडाला तिथं दोन होत. हा, सकाळचं बिबटे
ते बघूनच आमचा जीव झाला तर काय
घाबरवतो ना माणूस एवढं.
आणि मग
खेड तालुक्यात रोहित्र चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. खरपुडी बुद्रुक रानमळा शिवारातील रोहित्र खाली पाडून त्यातील तारा चोरट्यांनी लंपास केल्याचं स्थानिकांनी पुणे लाईव्हला व्हिडिओ पाठवून कळवलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा गट पुणे शहर आणि संपूर्ण MAHARASHTRAत महाविकास आघाडी म्हणून आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लढवणार असल्याचं पक्षाच्या वतीनं प्रसिद्ध पत्रकाद्वारे स्पष्ट केलंय. जागतिक एड्स सप्ताहाच्या अनुषंगानं ग्रामीण रुग्णालय चाकण येथे कार्यशाळा आणि फील्ड व्हिजिट कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमात चाकण ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन कांबळे यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. चाकण औद्योगिक भागातून 55 वर्ष इसम बेपत्ता झालाय. नासिर मिया उर्फ नासिर अन्सारी, वयवर्ष 55, मूळ राहणार बक्सर बिहार असं बेपत्ता झालेल्या इसमाचं नाव आहे. ते चाकण एमआयडीसी मध्ये नोकरीस होते. त्यांच्याबाबत माहिती असल्यास संपर्क साधण्याचं आवाहन त्यांच्या नातेवाईकांनी केलंय. रामभाऊ म्हाळगी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय कडूस तालुका खेड येथे खेड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन 2025-26 आयोजित करण्यात आलंय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुडे तालुका खेड येथील 61 विद्यार्थ्यांसाठी 61 स्वेटरचे मोफत वाटप करण्यात आलं.
खेड तालुक्यात गेली 15 दिवसांपासून 500 रुपयांचा स्टॅम्प पेपरचा तुटवडा झाल्यानं नागरिकांना 100 रुपयांचे 5 स्टॅम्प पेपर लावून शासकीय कामकाजात जोडावे लागतात. जिल्हा ट्रेझरीतून पुरवठा होत नसल्याचं सांगण्यात येत आहे. राज्यस्तरीय शालेय कबड्डी स्पर्धा कोल्हापूरच्या मैदानावर संपन्न झाल्या. सदर स्पर्धेत श्री शरदचंद्र विद्यालय वडगाव घेनंद पुणे विभाग या शाळेनं छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि सातारा अशा 3 विभागाला पराभूत करून राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत अंतिम विजेतेपद मिळवलंय.
14 वर्षाखालील मुली राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये ज्या संघानं विजेतेपद पटकावलं तो.
पुणे जिल्ह्यात 13 डिसेंबरला राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन, प्रकरणे तडजोडीसाठी ठेवण्याचे आवाहन. न्यायालयातील तडजोडीस पात्र प्रलंबित तसेच दाखलपूर्व प्रकरणे दोन्ही पक्षकारांच्या सहमतीने निकाली काढण्यासाठी 13 डिसेंबर 2025 रोजी जिल्ह्यात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले. पक्षकार, अधिवक्ता आणि नागरिकांनी अधिकाधिक प्रकरणे लोक अदालतीमध्ये ठेवून तडजोडीचा मार्ग अवलंबावा असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाने केले आहे. अधिक माहितीकरिता जिल्हा व सत्र न्यायालय पुणे येथील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसेच बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर, वडगाव मावळ, खेड, राजगुरुनगर, आंबेगाव, घोडेगाव, जुन्नर, पुरंदर, सासवड आणि भोर येथील तालुका विधी सेवा समिती व दिवाणी फौजदारी न्यायालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. भामा नदीमध्ये केमिकलयुक्त पाणी सोडण्यात येत आहे. यामुळे पिंपरी गावच्या बंधाऱ्याच्या खाली गोनवडी गावच्या ओढ्यामधून केमिकलयुक्त पाणी नदीत सोडण्यात येते. या पाण्याला उग्र वास येत आहे. जनावरे हे पाणी पित नाहीत. शेतीला सुद्धा हे पाणी वापरण्यास योग्य नसल्याचे स्थानिकांनी याबाबतचे व्हिडिओ पुणे लाईव्हकडे पाठवून कळवले आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वेगमर्यादा तोडणाऱ्यावर ई-चलनाचा वर्षाव, परिवहन विभागाची रेकॉर्ड ब्रेक कारवाई. देशातील सर्वात महत्त्वाच्या आणि वर्दळीच्या मार्गांपैकी एक असलेल्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वेगमर्यादाचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर परिवहन विभागाने RTO आतापर्यंतची सर्वात मोठी आणि विक्रमी कारवाई केली आहे. एक्सप्रेसवेवर वेगाचे नियम तोडणाऱ्या हजारो चालकांना ई-चलनाद्वारे तब्बल 600 कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. एक्सप्रेसवेवर वारंवार होणारे गंभीर अपघात आणि वाढत्या नियमभंगाच्या घटना लक्षात घेऊन परिवहन विभागाने हा कठोर निर्णय घेतला आहे. ही विक्रमी कारवाई अत्याधुनिक इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीमचा प्रभावीपणे वापर करून करण्यात आली आहे. या प्रणालीमध्ये बसवलेले कॅमेरे आणि सेन्सर्स वेगमर्यादा ओलांडणाऱ्या प्रत्येक वाहनाची नोंद अचूकपणे घेतात. त्यामुळे नियम तोडणाऱ्या एकाही वाहन चालकाची सुटका झालेली नाही. या प्रणालीमुळे वाहतूक पोलिसांनी केलेल्या कारवाईचा आकडा आता 600 कोटी रुपयांच्या घरात पोहोचला आहे.
शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत राज्य शासन सकारात्मक, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी. खेड तालुक्यातून हद्दपार झाल्यानंतर पुरंदर येथे होऊ घातलेल्या प्रस्तावित छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पामुळे बाधित होणाऱ्या शेतकरी व ग्रामस्थांच्या जमिनीचा दर, मोबदला व विविध मागण्यांबाबत सोमवारी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी प्रकल्पग्रस्त शेतकरी व ग्रामस्थांसोबत चर्चा केली. प्रकल्प बाधितांच्या मागण्यांबाबत राज्य शासन सकारात्मक असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लवकरच प्रतिनिधी मंडळासोबत बैठक घेऊन पुढील निर्णयांवर चर्चा करणार असल्याची माहिती डुडी यांनी दिली आहे. पुरंदर येथील प्रस्तावित विमानतळाकरिता 7 गावातील सुमारे 3000 एकर क्षेत्राचे भूसंपादन करण्यात येणार आहे. या प्रक्रियेत शेतकऱ्यांनी वेळोवेळी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे डुडी यांनी सांगितले. संत संताजी महाराज जगनाडे यांची जयंती खेड तालुक्यात राजगुरुनगर आणि चाकणमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. हजारो समाज बांधव यामध्ये सहभागी झाले होते. राजगुरुनगर शहरात तेली समाजाच्या वतीने सोमवारी संताजी महाराज जगनाडे यांच्या 354व्या जयंतीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. मिरवणुकीत तेली समाज बांधवांसह विविध समाजातील नागरिक सहभागी झाले होते. चाकणमधील राणूबाई मळा व जितराई मळा भागातील शेतकरी या भागात सोडण्यात आलेल्या पाळीव डुकरांमुळे हैराण झालेत. या प्राण्यांकडून शेतीचे नुकसान होत असल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे. पालिका प्रशासनाला याबाबत तक्रारी करण्यात आल्या असल्याचे स्थानिकांनी पुणे लाईव्हसोबत बोलताना सांगितले.
बघा, इकडनं पार असं त्या बोर पर्यंत अख्खं त्यांनी उकरलं, पार सगळं उकरलं. आम्ही डबल मका लावली पण डबल तसंच केलं. पाट तर अख्खे मोडले. आता बाय माणसाने कवर पाट नीट करायचं सांगा बरं? आपल्याला काही दिसून दिवस काम होते का? अख्खे पाट मोडले, अख्खे पाट परत आम्ही नीट केले. तिकडून पण तसंच केले, अख्खे पाट मोडले सगळे. आम्ही खोऱ्याने सगळे पाट परत नीट करून घेतले. ते वरचं वावर पण आमचं तसंच केलं. हे चार बारकली अशी आठ डुकरं येते
ती
शेजत दिसतात आणि मग गेलं का अशी धावत्यात ती माणसं. संध्या 6-7 वाजले की ती येतात वावरात बरोबर. मग ती बरोबर धावतात माणसावर.
आणि वावरात येऊन काय करतात?
वावरात येऊन सगळं उकरतात असं बरोबर पायाने असं रेषेत उकरून उकरून बरोबर ते एक एक दाणा बरोबर विचून खातात ते वावरात.
डुकरं येतात 6च्या नंतर दिवसा, केळीची झाडं बुंद्यासहित खात्यात, नासधूस करतात. फणसाचं झाड उकरून काढलं, सुपारीची झाडं उकरून काढली, कुठं बी उकरीत्यात दिवसा रात्र. भीती वाटते इथे यायला, धावत्यात अंगावर. त्याचा बंदोबस्त करावा.
त्या साईडने जवळजवळ दाडग्याच्या बाजूने एक कासराभर मका आहे, अख्खी डुकरांनी उकरून खाली पार, काही राहिलेलं नाही.
दाडग्याच्या बाजूने, दाडग्याच्या बाजूने वर.
किती दिवसाची आहे मका तुमची?
मका 15 दिवसाचे झाले, पण त्यांनी पेरल्याबरोबर तोंड खाली घालून घोळसून घोळसून पूर्ण काढून घेतलेली आहे मका. सगळे दाणे वेचून खाली, अख्खी मका परत लावली, परतही खाली. आम्ही 2 वेळा मका लावली, पण दोन्ही वेळेला खाली पार उकरून काही राहिलेलं नाही. बघा, एक आसराभर इथे पण आता आम्ही लावली आहे बघा.
इथं पण लावली आम्ही.
कालच परवा दिवशी टोपली आणि काल पाणी सोडलं होतं त्याच्यावर.
धन्यवाद. आपण पाहत होतात पुणे लाईव्ह न्यूज. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात.